आज आपल्या बाप्पाला तळणीच्या मोदकांचा नैवेद्य आहे. हे काय काम सुरू आहे छानपैकी. लक्ष्मी मावशी मदतीला आलेल्या आहेत. खूप छान प्रसन्न वातावरण. मावशी इकडे बघा, साक्षात लक्ष्मी येते बघा मदतीला आमच्या. इकडे काय चाललंय? इकडे गाण्याचा कार्यक्रम चालू आहे. पवार साहेब गाण्यात दंग झालेत.
तुझे पायी माझी भक्ती, तुझे पायी माझी भक्ती.
गणपती बाप्पा, आज की नाही तळलेल्या मोदकांचा नैवेद्य आहे तुला, स्वीकार कर. हम्म कृष्णाय वासुदेवाय नैवेद्यम समर्पयामि. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आता मी हा नैवेद्य दिला, मी म्हणते कृष्णाय वासुदेवाय नैवेद्यम समर्पयामी. आता मला मी जे पाहिले लहानपणापासून मी तसंही करते. आता ते खूप नियम लावतात की नाही मग हा मंत्र म्हणा, मग तो मंत्र म्हणा आणि मगच नैवेद्य द्या. तर मला एक सांगायचं की नामदेवांनी ज्यावेळेस विठ्ठलाला नैवेद्य घेऊन गेले होते रानामध्ये, त्यांचे वडील गावी गेले म्हणून ते घेऊन गेले ते नैवेद्य. आणि त्यांना असं वाटलं की हा जेवल्याशिवाय तर माझ्याही देणार नाही मला जेवायला, कारण त्यांच्या आईने तसं सांगितलं होतं की तुला जेवायला मिळणार नाही, तू आधी देवाला जेवू घालून ये. आणि ते लहान मूल त्यांना काय कळते, ते गेलं जेवायला घालायला. ते म्हणाले बाप्पा म्हणते बघा बाप्पा बसले तर त्यामुळे बाप्पाच येतो तोंडात, विठ्ठला तू जेवल्याशिवाय मला जेवण मिळणार नाही, त्यामुळे तू जेव. संध्याकाळ झाली, आई गेली, पोरगं आलं नाही. ती कथा प्रचलित आहे, सगळ्यांना माहिती आहे. पण नामदेव फक्त काय म्हणत होते की देव देवा विठ्ठला जेवून घ्या, तुम्ही जेवून घ्या तरच मला जेवायला मिळेल. आणि साक्षात विठ्ठल प्रकट झाले, मांडी घालून बसले आणि जेवले. नामदेव रोज त्यांच्यासाठी नैवेद्य घेऊन जात होते. मग ते असं मंत्रपठण वगैरे असलं काही म्हटलेच नाही ना. मग ज्याला जसं येतं तुम्ही फक्त जरी म्हणले ना जेवून घ्या, खाऊन घ्या. आणि हो, मला अजून एक सांगायचं होतं की तुम्हाला असं वाटत असेल की मी परवा त्या मोदकांचा नैवेद्य दिला, काल खीर, परत हे असं आणि खव्याच्या पोळ्या, तर फक्त हेच नाही, मी त्याला जेवू घालते. घरामध्ये सगळं स्वयंपाक होतो, आधी ताट त्याला येतं आणि मग आम्ही जेवतो. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.